जर तुम्ही या गोष्टीला विरोध कराल तर महात्मा फुले प्रेमी किंवा राष्ट्रपुरुषांचे सर्व प्रेमी आम्ही जन आंदोलन छेडू आणि याचे परिणाम अतिशय वाईट प्रमाणात भोगावे लागतील असं मी त्यांना आवर्जून सांगतो. आणि हा चित्रपट त्यांनी प्रदर्शित होऊ द्या. जर असं झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, मग त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मी या ठिकाणी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने क्रांतीसूर्य महात्मा फुले असतील किंवा फुले दाम्पत्य असेल, हे कधीही ब्राह्मणांच्या विरोधात नसून हे ब्राह्मणवादाच्या विरोधात होते, ते कर्मठ ब्राह्मणांच्या विरोधात होते. आणि जर ते ब्राह्मणाच्या विरोधात असते तर मुळीच जो भिडेवाडा ज्या ठिकाणी देशातली पहिली मुलींची शाळा सुरू झाली तर त्या भिडेनी तो वाडा दिला नसता. अनेक ब्राह्मण शिक्षक त्या शाळेत देखील शिकवण्यासाठी त्या ठिकाणी विनामूल्य आपली सेवा देत होते. जर महात्मा फुले ब्राह्मण विरोधी असते तर ते ब्राह्मण देखील मुळीच त्या ठिकाणी महात्मा फुलेंच्या पाठीशी त्या ठिकाणी उभे राहिले नसते.
गेल्या काही वर्षांपासून आता व्हायला लागली. त्याचं कारण असं आहे की डिजिटल मीडियामुळे महापुरुषांच्या संदर्भातलं वाचन वाढलेलं आहे आणि त्यामुळे निर्माते महापुरुषांवर चित्रपट काढायला आता हिंमत करतायत. मागचा एक काळ असा होता की महापुरुषांवर चित्रपट निघत नव्हते, इतर विषयांवर निघत होते. ही चांगली बाब समाजाच्या दृष्टिकोनातून आहे. पण ज्या महापुरुषांचा इतिहास चित्रपटांच्या माध्यमातून येतो, जनतेला तो सोप्या पद्धतीने जातो, तसाच हा चित्रपट आहे. विशेषतः चित्रपट हिंदी भाषेत असल्यामुळे, तो प्रादेशिक भाषेत नसल्यामुळे तो राष्ट्रीय पातळीवर जाणार आहे. आणि महापुरुषांचा सत्यशोधक वारसा ज्योतिबांचा, सावित्रीबाईंचा हा देश पातळीवर बघण्यात येईल आणि नवीन पिढीला त्याची चांगल्या पद्धतीने माहिती होईल. पण हे सगळं घडत असताना त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये जी काय वर्णव्यवस्था होती आणि जी काय जातीयता होती, त्या जातीयच्या त्या अनुषंगाने ज्योतिबा फुले सुधारणा करत असताना त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागलं. त्यात वर्णव्यवस्था आणि जाती अहंकार हे एक प्रमुख माध्यम होतं. त्यातली काही जी सीन आहे ती वगळण्याचं सेन्सॉर बोर्डाने काही संघटनांच्या दबावामुळे हे केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की या सगळ्या संघटनांना आमचं एकच विनंती आहे की मागच्या काळात त्यांच्या पूर्वजांनी अज्ञानातून म्हणा किंवा वर्ण अहंकारातून म्हणा जी काय चुकी केली असेल त्या संघटनांनी विरोध न करता उदार अंतःकरणाने ज्योतिबा फुलेंची माफी मागावी, सावित्रीबाईंची माफी मागावी आणि चित्रपट कट्स न लावता प्रदर्शित होऊ द्यावा. हे
हे नाही दिले का?
11 एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रासह भारतात फुले या चित्रपटाचं प्रदर्शन होणार होतं. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच त्या चित्रपटाच्या प्रदर्शनावर काही संघटनांनी आक्षेप नोंदवला होता. खरं म्हणजे महात्मा फुलेंचा सत्यशोधक वारसा आणि त्यांनी समाजाच्या सुधारणेसाठी केलेले प्रयत्न हे कालातीत आहेत आणि त्याचं संपूर्ण भारताला या चित्रपटाच्या निमित्तानं नवीन पिढीपर्यंत ही गोष्ट पोहोचणार आहे. महात्मा फुले असतील, सावित्रीमाई असतील, या दाम्पत्यांनी शिक्षणासाठी केलेलं काम हे भारतभर जाणार आहे आणि सोप्या पद्धतीने चित्रपटाच्या माध्यमातून पोहोचवलं जाणार होतं. पण काही संघटनांच्या या दबावामुळे सेन्सॉर बोर्डने त्या चित्रपटामध्ये अनेक कट्स सुचवले आहे. या सगळ्या प्रक्रियेचा निषेध करण्यासाठी सर्व महापुरुष प्रेमी म्हणून मालेगावच्या वतीने आजचं हे निवेदन आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. खरं म्हणजे सेन्सॉर बोर्डाने जरी कट सुचवले असले पण हे कट सुचवून खरा इतिहास आणि सत्य इतिहास हा लपवला जाणार नाही. आणि मला आव्हान आहे, ज्या कोणत्या संघटनांनी कट सुचवले असतील की त्यांच्या पूर्वजांनी जर महात्मा फुले आणि सावित्रीमाईंवर अन्याय केलेले असतील, मग ते वर्ण अहंकाराच्या माध्यमातून असो किंवा जाती अहंकाराच्या माध्यमातून असो, भूतकाळात केलेल्या चुकांचं वर्तमानात प्रायश्चित्त करण्याची ही संधी आहे अशी माझं मत आहे. या सगळ्या संघटनांनी आपल्या पूर्वजांच्या पापाचं जाहीरपणे माफी मागून निर्दालन करावं आणि फुले सावित्रीमाई या सत्यशोधक इतिहास मांडणाऱ्या चित्रपटाला खुल्या दिलानं त्यांचं स्वागत करावं. पण असं न होता या महाराष्ट्रामध्ये दबाव आणून या चित्रपटाचा इतिहास बदलण्याचं आणि असंख्य कट या निमित्तानं चित्रपटामध्ये सुचवण्याचं काम केले गेलेलं आहे. आणि या घटनेचा सर्व महापुरुष प्रेमी आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत.
आज MALEGAON या जनतेच्या वतीने या सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर जो जीवन चित्रपट बनवण्यात आलेला आहे त्या चित्रपटाला काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी विरोध केलेला आहे. मी या निवेदनात त्यांना सांगू इच्छितो की जे आपल्या पूर्वजांनी पाप केलेलं आहे त्या पापाची प्रायश्चित्ती करण्यासाठी आपण सर्वांनी या चित्रपटाला मोठ्या संख्येने जोर लावून हा चित्रपट कसा प्रदर्शित होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि सत्य हे जे सत्यशोधकांनी जे सत्य आहे ते सत्य समोर ठेवलेलं आहे.
मी या प्रसंगी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मी या विरोध करणाऱ्या लोकांना आज सांगू इच्छितो की जे होत आहे ते खरं आहे आणि ते समोर येऊ द्या. जर तुम्ही या गोष्टीला विरोध कराल तर महात्मा फुले प्रेमी किंवा राष्ट्रपुरुषांचे सर्व प्रेमी आम्ही जन आंदोलन छेडू आणि याचे परिणाम अतिशय वाईट प्रमाणात भोगावे लागतील असं मी त्यांना आवर्जून सांगतो. आणि हा चित्रपट त्यांनी प्रदर्शित होऊ द्या. जर असं झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, मग त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.